नमस्कार मंडळी, अभिजीत आमकर आणि शर्वरी जोग यांची प्रमुख भूमिका असलेली तू ही रे माझा मितवा या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. या मालिकेत शर्वरी आणि अभिजित या जोडीला प्रेक्षक सध्या भरभरून प्रेम देताना दिसत आहेत. अशातच आता मालिकेत अर्णव हे पात्र साकारणारा अभिनेता अभिजीत आमकर याच्या खऱ्याखुऱ्या गर्लफ्रेंडची स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री होत आहे. तर अभिजीत आमकर याची गर्लफ्रेंड नक्षत्रा मेढेकर हिची लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत एंट्री होणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत ती सुकन्या पाटील ही भूमिका साकारताना दिसणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या निमित्ताने नक्षत्रा मेढेकर ही तब्बल चार वर्षानंतर मालिका विश्वात पुनरागमन करणार आहे. या अगोदर तिने चंद्र आहे साक्षीला, स्टार प्रवाहाची लेक माझी लाडकी, माझी या माहेरा अशा मालिकांमध्ये काम केलं आहे. यासोबतच ती काही दिवसापूर्वी आलेल्या ऑल is वेल या मराठी चित्रपटात देखील झळकली होती. दरम्यान नक्षत्रा आणि अभिजीत आमकर हे दोघे गेले कित्येक वर्षापासून एकमेकांना डेट करत आहे. एकमेकांचे रोमॅन्टिक फोटोज ते सोशल मीडियावर नेहमीच शेअर करत असतात. तर अभिजित आणि नक्षत्रा ही जोडी तुम्हाला कशी वाटते? यासोबतच या दोघांच्या मालिकांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.